प्रथमेश कोठे समर्थकांनी घेतली मुख्यमंत्र्यांची भेट.
या बातमीचे प्रायोजक सोमाणी हुंदाई, हॉटेल बालाजी सरोवर जवळ, होटगी रोड, Solapur. संपर्क nine double two five one seven nine three double zero.
माजी महापौर स्वर्गीय महेश कोठे यांच्या गटातील माजी नगरसेवक आणि सोलापुरातील आजी माजी पदाधिकाऱ्यांनी काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर आज पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे आणि युवा नेते माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेण्यात आली. या प्रसंगी दिवंगत महेश अण्णा कोठे यांच्याशी असलेल्या स्नेहपूर्ण संबंधांना उजाळा मिळाला. जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये प्रयागराज इथं महेश अण्णा कोठे यांचं निधन झाल्यानंतर केवळ फडणवीस साहेबांच्या सहकार्यामुळेच पार्थिव सोलापूरला आणणं शक्य झालं, त्याबद्दल मनापासून आभार मानण्यासाठी आलो असल्याचं प्रथमेश कोठे यांनी सांगितलं. ही मदत आयुष्यभर विसरता येणार नसल्याचा उल्लेखही त्यांनी केला. या भेटीप्रसंगी स्थायी समितीचे माजी सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, परिवहन समितीचे माजी सदस्य परशुराम भिसे, संतोष सोमा, जोशी समाज शहराध्यक्ष युवराज सरवदे, अक्षय वाकसे, तुषार पवार, वासुदेव यलदंडी, दिनेश गुर्रम, दीपक राजूल, वैभव दोशी, भीमाशंकर अंकाराम, सागर भोसले, स्वप्नील वाघमारे, अमित अंकाराम, सुमित अंकाराम, आकाश भोसले, भोजराज माने, अमित जाधव, अमर शिंदे आदी उपस्थित होते.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.